पायाला लागला. तिथून पुढे शंभर फुटावर एक कन्व्हेअर बेल्ट होता, म्हणजे बगॅस नेणारा बेल्ट होता. त्याच्यावर दोन कामगार, त्यांचं वेगळं काम चालू होतं. हे कॉन्ट्रॅक्टरचे कामगार होते. आणि मग ते तिथं असताना ती गडबडले आणि गडबडल्यानंतर त्यांनी त्या ठिकाणी एकानं उडी मारली, एकानं पोलवरनं खाली यायचा प्रयत्न केला, त्याच्या पायाला लागलं. संध्याकाळी त्यांचं प्लॅस्टर म्हणजे पट्टी बांधून, प्लॅस्टर पट्टी बांधून त्यांना डिस्चार्ज दिला. आपल्या कारखान्याचे सेफ्टी ऑफिसर, कार्यकारी संचालक, फॅक्टरी मॅनेजर सगळे तिथे गेले होते. पण मध्ये मला कोणतं सांगितलं, कोणतरी रील काढली, रीलचा प्रकार आहे की त्याचे पेशंट बघायला गेले होते कृष्णा हॉस्पिटलला. हरकत नाही, जायला हरकत नाही. पण चार वर्षापूर्वी महाशिवरात्रीच्या दिवशी एका कराडच्या खाजगी हॉस्पिटलमध्ये एका कारखान्याचा चीफ केमिस्ट हा मरण यातना भोगत होता. तिथं तुम्हाला जायचं नाही, तुमचं धाडस झालं नाही, झालं पाहिजे ना. बिचारा गेला त्या ठिकाणी. काय वाटलं असेल त्या माऊलीला हो? काय वाटलं असेल? दीड वर्षाचा मुलगा आहे, त्यावेळी दीड वर्षाचा होता. आणि मग राजकारणासाठी असे काही स्टंट कर, कशालाच कशासाठी चाललंय? चाललंय आमचं सरकार चाललंय, बरं चाललंय, आम्ही ठीक आहे, राजकीय काय संघर्ष आमचा होतो. पण अशा प्रकारच्या प्रवृत्तीला सुद्धा आपण आळा हा त्या ठिकाणी घातला पाहिजे.